पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक pankaj Deshmukh यांच्या बदलीला हंगामी स्थगिती. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक pankaj Deshmukh यांची बृहन्मुंबई येथे उपायुक्तपदी बदली करण्यात आली होती. त्यांच्या जागी परिमंडळ 1चे संदीप सिंग गिल यांची नियुक्ती करण्याच्या गृह विभागाच्या आदेशाला केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाने म्हणजेच कॅटने तात्पुरती स्थगिती दिली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुदतपूर्व बदलीसाठी योग्य कारण देणे आवश्यक आहे. मात्र pankaj Deshmukh यांच्या बदलीसाठी गृह विभागाने कोणतीही कारणे दिलेली नाहीत असे नमूद करून न्यायाधिकरणाने पुढील सुनावणीपर्यंत pankaj Deshmukh यांना पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पदावर कायम ठेवले आहे. कॅटच्या या आदेशामुळे देशमुखांच्या पदावर नियुक्त झालेल्या गिल यांना परिमंडळ 1चे उपायुक्त म्हणूनच काम करावे लागणार आहे. तर त्यांच्या जागी नियुक्त झालेल्या तेजस्वी सातपुते यांना बृहन्मुंबई उपायुक्तपदीच राहावे लागणार आहे. गृह विभागाने गुरुवारी pankaj Deshmukh यांची नियुक्ती केली. त्याविरोधात देशमुख यांनी कॅटमध्ये धाव घेतली. या प्रकरणी 19 ऑक्टोबर रोजी पुढील सुनावणी होणार आहे. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.